नवरा दोन स्त्रियांशी विवाहबाह्य संबंध ठेवून आहे हे पत्नीला समजलं तेव्हा ती हादरलीच. आणि मग? गोष्ट खरी आहे, शंभर टक्के सत्य आहे याचे पुरावे मिळाल्यानंतर टीना प्रथम स्तब्ध झाली. बधीर होऊन बसून राहिली. काळ जणू थबकला होता. वाराही वाहायला थांबला होता. पण थोड्याच वेळाने ती भानावर आली. एकदा आधी रोहितलाच विचारायला हवं, तिला मनात वाटलं. तो म्हणेल हे सगळं खोटं आहे. कदाचित टीनानं त्याच्यावर संशय घेतला म्हणून तो संतापेल, रागवेल, अबोला धरेल. मग त्याला कसं समज समजवायचं, क्षमा मागायची, त्याचा राग कसा रुसवा घालवायचा याचीही उजळणी तिच्या वेड्या मनात करून टाकली. पण तसं घडलंच नाही. रोहितनं सत्य स्वीकारलंच. अगदी निसंकोचपणे, खरं तर निर्लज्जपणे. टीनाला वाटलं आत्तापर्यंत ज्या घराला, संसाराला आपण सर्वस्व समजत होतो तो फक्त काचेचा शोपीस होता. वाऱ्याचा झोत आला आणि तो फुटून त्याचे तुकडे तुकडे झाले. ते विखुरलेले काचेचे तुकडे अन कण वेचताना मन रक्तबंबाळ झालं. त्यांच्या लग्नाला दहा वर्षं झाली होती आणि हे पहिलं भांडण त्यांच्यात झालं. नको असलेलं. एखादं पृष्ठ अवचित उघडावं अन कॉम्प्युटर हँग व्हावा असं काहीसं झालं. रोहितची वाक्य तिच्या मनावर खोलवर आघात करून गेली. रडता रडता ती त्याला दूषणं देत होती. त्याला नको नको ते बोलत होती. रोहित अगदी शांतपणे ऐकून घेत तिला समजावण्याचा प्रयत्न करत होता. पण टीना आता ऐकणार नव्हती. तशी ती काही गरीब गाय किंवा बिचारी वगैरे नव्हती. चांगल्या सुधारक घरातली, सुबत्तेत वाढलेली, भरपूर शिकलेली मुलगी होती. कमवत नाही तर काय झालं, कमवू शकेल इतकं शिक्षण, इतकी योग्यता आहे तिच्याकडे. अशी कशी सवत उरावर नांदून घेईल? एक महिना दोघांमधलं शीतयुद्ध चालू होतं. शेवटी ही कोंडी फोडायलाच हवी म्हणून निर्धारानं तिनं सांगितलं. तुम्हाला त्यांना सोडावंच लागेल. अन ते शक्य नसेल तर? रोहितनं शांतपणे विचारलं. तर मला वेगळं व्हावं लागेल. सोडू शकत नसाल तर मला. अनेक दिवसांपासून टीनानं हा संवाद पाठ करून ठेवला होता. वेळ आली की ऐकवायचा म्हणून. आत्ता मात्र हे बोलताना तिचे डोळे भरून आले. रोहितला तेवढ्यात तिला भावनिक बनवून गुंडाळण्याची संधी मिळाली. असं कसं सोडेल तुला? तुझ्यावर प्रेम आहेच माझं. आणि एकाच वेळी अनेकांवर प्रेम करणं शक्य आहे माणसाला. आईबाप नाही का दोन मुलांवर सारखंच प्रेम करतात? दोघींपैकी एक हीच तर अडचण होती ना? तुला ऐकायचं असेल तर नीट बैस. मी कॉफी करून आणतो. त्याबरोबर तुला आवडणाऱ्या कुकीजही आणतो. टीनाचा संताप आता अनावर झाला. तिनं रोहितकडे एकदा आग ओकणाऱ्या डोळ्यांनी बघितलं आणि सरळ तोंड फिरवलं. एखाद्या मनोरंजक सिनेमाची गोष्ट ऐकल्यासारखे मी हे सगळं ऐकून घेईल असं वाटलंच कसं तुम्हाला?
तिनं तिरस्कारानं विचारलं. पण रोहितनं तरीही कॉफी करून आणलीस. तो सांगू लागला, आम्ही तिघं कॉलेजात एकत्र होतो. एकमेकांचे बेस्ट फ्रेंड होतो. जेव्हा त्यांना दोघींना समजलं की त्या दोघीही माझ्यावर प्रेम करतायत तेव्हा निर्णय त्यांनी माझ्यावर सोपवला. मी स्वतःच्या मनाचा कौल घेतला तेव्हा मलाही एकूण परिस्थिती बरीच अवघड असल्याचं जाणवलं. मला दोघीही सारख्याच आवडत होत्या. मी त्यांना तसं सांगितलं. शेवटी निर्णय असा झाला की आता सगळं परिस्थितीवरच सोपवावं. मी वडिलांचा एकुलता एक मुलगा. त्यांचा एवढा छान बिझनेस. मला घर सोडून जायचं नव्हतं. मी इथंच धंदा सांभाळणार होतो. आता योगायोग असा की रीता मुंबईला अन् सारा बंगलोरला स्थायिक. या दोन्ही ठिकाणी धंद्याच्या कामानिमित्तानं मला बरेचदा जावं लागतं. मी जेव्हा जेव्हा त्यांच्या शहरात जातो तेव्हा आम्ही मित्रत्वाच्या नात्यानं भेटतोच. मग गप्पा, भटकणं, विचारांची देवाणघेवाण, वादविवाद, खाणंपिणं सगळंच होतं. त्यात एक दिवस रोहितनं कॉफीचा कप टीनापुढे धरला. विचारलं, पुढे सांगू? कॉफीचा कप दूर सारत टीनानं होकारार्थी मान डोलावली. एकदा माझ्या नेहमीच्या हॉटेलमध्ये रिनोव्हेशन चालू असल्यानं माझी राहण्याची पंचाईत झाली. रीताला हे कळलं तेव्हा ती मला तिच्या अपार्टमेंटमध्ये घेऊन गेली. वाटेत जोराचा पाऊस लागला. आम्ही दोघंही चिंब भिजलो होतो, गारठलो होतो. कारण रीताची गाडी वाटेत बंद पडली होती अन् टॅक्सी मिळत नव्हती. शेवटी एकदाचे तिच्या घरी पोहोचलो. गरमागरम कॉफी घेत गप्पा मारता मारता आमची मैत्री दैहिक पातळीवर कशी अन् केव्हा पोचली ते आम्हाला कळलंच नाही. मैत्रीची मर्यादा ओलांडली गेली हे खरं. आम्ही तिघंही कोणतीही गोष्ट एकमेकांपासून कधीच लपवत नाही. साराला जेव्हा हे समजलं तेव्हा तिला वाटलं की मी आता रीताशी लग्न करून तिच्याशी कायमचे संबंध तोडीन. ती त्या दिवशी फारच उदास होती. सारखी रडत होती. मी तिला समजावत होतो. तुझ्याशिवाय मी जगूच शकत नाही. ती पुन्हा पुन्हा म्हणत होती. तिच्याशिवाय आयुष्याची कल्पना तर मलाही असह्य होती. तिची समजूत घालता घालता मग केव्हा आम्ही एकमेकांच्या. पुरे करा. ऐकवत नाही मला. टीनाचा संताप उफाळून आला. हे सगळं होतं तर माझ्याशी लग्न करून तुम्ही माझ्या आयुष्याचं का वाटोळं केलंत? मला खरं तर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचं होतं. पण आई-बापांच्या हट्टापुढे मला नमावं लागलं. मी तुला बघायला गेलो नाही तर विष खाऊन जीव देईल अशी धमकी दिली होती आईनं. असंही वर म्हणाली होती की मुलगी आवडली नाही तर नकार दे म्हणून. पण तुला बघितल्यावर नकार देणं शक्य तरी होतं का? तू आयुष्यात येणं हे तर कोणत्याही पुरुषाचं भाग्यच ठरलं असतं. हीच गोष्ट अत्यंत रोमँटिक पद्धतीने रोहितनं तिला आधीही सांगितली होती. अन् प्रत्येक वेळी टीना आनंदानं अन् अभिमानानं फुलून आली होती. आज मात्र कुत्सितपणानं तो बोलली, मला बघून तुम्हाला वाटलं असेल बरी आहे घरगुती मुलगी, दिसायला तरुण अन सुंदर आहे. आईवडिलांची सेवा करेल, घर सांभाळेल, नातलगांचं आदरातिथ्य करेल, पोरांना जन्माला घालेल, त्यांना सुसंस्कृत बनवेल. तुम्ही तृप्त, तुमचं कुटुंब घरदार संतुष्ट. असं प्रकरण समजा तिला कळलंच तर ती जास्तीत जास्त काय करेल? रडेल, भुकेल अन गप्प बसेल. डोळ्यातले अश्रू पुसून टीनानं निश्चयी सुरात रोहितला ऐकवलं, पण मी इतकी गरीब बिचारीही नाही. मी पूर्णपणे तुम्हाला समर्पित होते अन आहे. प्रेम मी फक्त तुमच्यावर अन तुमच्यावरच केलंय. त्यामुळेच तुम्ही. आवाज पुन्हा घशात अडकला. पुढे बोलवेना. रोहितच्या अनुभवी वक्तृत्वानं पुन्हा सूत्रं हातात घेतली. ठीक आहे, तुझी इच्छा असेल तर तसंच होईल. चूक माझी आहे तेव्हा सहनही मीच करायला हवं. तुला जे हवं ते तुला मिळेल. पोटगी, मुलांची कस्टडी. पण रोहितनं वाक्य अपूर्ण ठेवलं. काही क्षण तो गप्प राहिला. मग एक ओसासा सोडून म्हणाला, तू अजून घराबाहेर पडली नाहीस. त्यामुळे एकट्या स्त्रीला काय सोसावं, भोगावं लागतं याची कल्पना नाही तुला. उपाशी लांडगे लचके तोडतात बाहेरच्या जगात. भावनिक आधाराची गरज पडते. लाखो रुपये कमवतात त्या. पण त्या घरकाम स्वतःच करतात. कारण एकट्या स्त्रीला घरात नोकर ठेवणंही धोक्याचं वाटतं. शिवाय प्रश्न आपल्या मुलांचा आहे. त्यांना आपल्या दोघांची सवय आहे. दोघांपैकी एकाचबरोबर ती राहू शकतील का? त्यांच्यावर किती परिणाम होईल याचा विचार केला आहेस का? मुलांचा मुद्दा निघताच टीना एकदम दचकली. जणू झोपेतून खडबडून जागी झाली. आत्तापर्यंत तिनं फक्त कस्टडीचा विचार केला होता. दोघांपैकी एकाशिवाय राहणं मुलांना मानसिक, भावनिकदृष्ट्या पेलवेल का याचा तर तिनं विचारच केला नव्हता. क्षणभर ती बावरली, पण लगेच सावरून म्हणाली, तुम्ही मला धमकी देताय? नाही, जे आयुष्य तू जगू बघते आहेस त्याचे परिणाम सांगतोय. का उगीच मोडते आहेस इतका चांगला मांडलेला संसार? रोहितनं काळजाला हात घालत विचारलं. एकटीनं बसून तिनं काल घडलेल्या गोष्टीचा विचार केला. एकूण परिणाम काय झाला तिच्या लक्षात आलं की रोहितच्या आवाजात नम्रता होती, सहानुभूती होती, प्रेमही होतं. पण घडलेल्या गोष्टीचा पश्चात्ताप नव्हता. स्वतःची चूक घडली हे त्याला मान्य नव्हतं. त्यानं एकदाही क्षमा मागितली नाही. तो जे करतोय ते केवळ अनैतिकच आहे, तर पाप आणि गुन्हा आहे हे त्याला टीना समजावू शकली नव्हती. बायको असाध्य रोगानं अंथरुणाला खिळली असेल किंवा शरीरसुख द्यायला असमर्थ असेल तर दुसऱ्या स्त्रीशी संबंध एकवेळ समजू शकतो. पण तसं काहीच नव्हतं. खरं तर तिनं ठरवलं होतं की रोहितला स्पष्टच विचारले इतकी साधी सोपी गोष्ट होती तर लग्नाच्या आधीच का सांगितलं नाहीस? पण हे ती बोलूच शकली नाही. उलट रोहितनंच चतुराईने तिला सांगून टाकलं की तो तिलाही सोडणार नाही. संसार मोडला तर जबाबदार टीना असणार आहे. तो तिला पैसा अडका देऊन स्वतःला मोकळंच ठेवेल अन संसार मोडला नाही तर जे चाललंय त्यासाठी टीनाची स्वीकृती आहे असंच मानलं जाईल. म्हणजे आत्तापर्यंत जे लपूनछपून चाललं होतं ते आता राजेरोस चालेल. तिचं डोकं भणभणू लागलं. रोहितनं बॉल तिच्या कोर्टात टाकला होता. आता जे करायचं ते तिनेच करायला हवंय. तिनं एक दीर्घ श्वास घेतला. अजून प्रश्नांची तड नाही लागली हे खरं असलं तरी वस्तुस्थिती स्पष्ट आहे. बोलून रडून मनही मोकळं झालंय. आता ती शांत आता ती शांतपणे आपली योजना ठरवू शकते. काय केलं की काय होईल याचा एक ढोबळ आराखडा तिनं मनात तयार केला. दुखणं अवघड जागेचं होतं. त्यामुळे शस्त्रक्रिया फार काळजीपूर्वक व्हायला हवी. यशाची खात्री काही टक्केच असली तरी प्रयत्न करायलाच हवा. पण प्रयत्न न करता, लढाई न लढताच पराजय स्वीकारण्यापेक्षा लढणं केव्हाही चांगलंच. दुसऱ्या दिवशी सकाळी टीना खूपच लवकर उठली. स्वतःचं सगळं आवरून मुलांच्या बरोबरच तीसुद्धा तयार होती. सकाळी सात वाजता सकाळी सात वाजता ट्रॅक सूटमध्ये बघून आपापला पेपर उघडून खुर्च्यावर वाचत बसलेल्या रोहितनं अन बाबांनी आश्चर्यानं अन प्रश्नार्थक नजरेनं तिच्याकडे बघितलं. त्यांचं काय आहे बाबा? अत्यंत नम्रपणे अन आवाजात मध खडीसाखर घोळवून टीनानं म्हटलं. मुलांच्या बसस्टॉप समोरच एक अतिशय प्रसिद्ध लेडीज जिम आहे. मला फार वाटतंय की आपणही तिथं जावं. आता तर तिथं पन्नास टक्के डिस्काउंट आणि ब्युटी ट्रीटमेंटचं संपूर्ण पॅकेज ऑफर करतायत. त्यामुळे मला फारच मोह झाला. आज आळशीपणाला शह देत मी माझं आवरू शकले. आता मुलांना बसमध्ये बसवून मी जरा जिमला जाऊन येईल. आणि आमचा चहा नाश्ता? रोहितनं घाबरून विचारलं. प्लीज तेवढं तुम्ही बघाल ना? मला फार मदत होईल. नम्रता अन मध खडीसाखर ओसंडून चालली होती. मुलांना घेऊन टीना निघून गेली. रोहितनं वडिलांकडे बघितलं. दहा वर्षात पहिल्यांदाच टीना साडी, टी शर्ट, ट्रॅक पॅन्टमध्ये त्यांच्यासमोर आली होती आणि असं काही बोलली होती. त्यांना फारच आश्चर्य वाटलं होतं. ते नाराजही होते का?
रोहितनं काही न बोलता स्वयंपाकघराकडे मोर्चा वळवला. रात्री दहा वाजता बेडरूममध्येच भेट झाली तेव्हा बोलायची संधी मिळाली. रोहित काही बोलणार त्यापूर्वीच टीनानं कॉफीचा कप त्याच्यापुढे धरला. जरा आरामात बसून बोलूयात? तिनं विचारलं आणि त्याच्या उत्तराची वाट न बघता म्हणाली, मी आज सायंकाळी कुठं गेले होते हेच विचारायचं आहे ना तुम्हाला? हे अन रोजच असं कसं चालेल? खरं ना? मग प्रेमानं नवऱ्याचा हात हातात घेत ती म्हणाली, लग्नाला दहा वर्षं झालीत. एवढ्या वर्षात माझ्या समर्पणाची काही उणीव जाणवली तुम्हाला? माझ्या मनावर जो आघात झाला आहे तो सहन करणं ही साधीसुधी गोष्ट नाही हे तर तुम्हीही मान्य कराल. कधीतरी तुमच्या मनात आलं तेव्हा मी बंगलोर आणि मुंबईला जाण्यासाठी तुमची बॅग भरेल तेव्हा माझ्या मनाला किती यातना होतील? पण तेवढ्यानं भागणार नाही. मेंदू अन मन शांत राहायला हवं. म्हणूनच मी संध्याकाळी योगासन आणि प्राणायामाचा क्लास सुरू केला आहे. दुपारी एक दोन कोर्सेस अन रात्री सोसायटीच्या सोशल वर्क कमिटीसाठी वेळ ठरवला आहे. कारण स्वतःला असं गुंतवून घेतलं नाही तर रिकामा वेळ मला सतत तुमच्या त्या. वाक्य पूर्ण न करताच ती हुंदके देऊ लागली. मग थोडी सावरून पुढे म्हणाली, मला तुमची मदत हवीय. थोडा मानसिक आधार आणि सहकार्य हवंय. मला स्वतःला थोडं पक्कं व्हायचंय. सेल्फ डिपेंडंट व्हायचंय. म्हणजे मला कसं सांगू तुम्हाला? म्हणजे मी गरीब बिचारी असहाय्य आहे म्हणून प्रेमात वाटेकरी सहन करते आहे ही भावना मला नकोय. तर माझं तुमच्यावर अलोट प्रेम आहे. त्या प्रेमापोटी मी तुमच्या प्रेमात वाटेकरी सहन करतेय असं मला जाणवलं पाहिजे. तुम्हाला कळतंय का मला काय म्हणायचंय ते? ठीक आहे. तिच्या हातावर थोपटत रोहितनं म्हटलं. मी प्रयत्न करतो. टीनाच्या प्लॅनिंगचं पहिलं पाऊल तर यशस्वी ठरलं होतं. टीनाचा रोजचा दिनक्रम ठरला होता. सकाळी सातला मुलांबरोबर बाहेर पडायचं. दुपारी त्यांना घेऊन घरी यायचं. त्यांचं व स्वतःचं जेवण आटपून मुलांचा अभ्यास, होमवर्क पूर्ण करून घ्यायचा. मग सायंकाळी योगासनांच्या वर्गाला जाताना त्यांना खेळायच्या मैदानावर सोडायचं. खेळून पोहून मुलं दमून आल्यावर त्यांना खायला घालायचं. मग थोडा वेळ मुलं टीव्ही बघत बसायची. तेवढ्या वेळात टीनाकडे गरीब मुलं शिकायला ट्युशनला यायची. टीनाची नणंद अनन्या गावातच दिलेली होती. टीनाचे आणि तिचे संबंध खूपच प्रेमाचे आणि मैत्रीचे होते. ती नोकरी करायची त्यामुळे तिच्या मुलांना ती आजोळी म्हणजे टीनाकडेच सोडायची. आजी आजोबा मुलांना थोडा वेळ द्यायचे पण दिवसभर त्यांचं खाणं पिणं, कपडे बदलणे, खेळायला नेणं वगैरे सर्व टीना करायची. घरात कामासाठी मोलकरीण होती. स्वयंपाकघर मात्र पूर्णपणे टीना बघायची. मुलांना नेणं आणणं वगैरे टीनाच सांभाळायची कारण ती उत्तम गाडी चालवायची. पूर्ण वेळ घरात राहून संपूर्ण घर व्यवस्थितपणे सांभाळणारी टीना जेव्हा दिवसभर घराबाहेर राहू लागली तेव्हा घरात गडबड गोंधळ.
अव्यवस्था हे सर्व होणारच होतं. स्वयंपाकाला आता बाई ठेवली गेली होती. तिच्या हातचा बेचव स्वयंपाक आणि स्वतःचं चहापाणी, ब्रेकफास्ट वगैरे बघावं लागत असल्यानं आई-बाबाही चिडचिडे झाले होते. टीनाचं वागणं, तिचं घराकडे दुर्लक्ष करणं यामुळे घरातला ताणतणाव वाढला होता. रोहितच्या संतापावर टीनानं अश्रुरूपी पाणी ओतून आपली बाजू बळकट केली होती. आज रविवार होता. टीना अन मुलं सकाळीच आवरून कुठंतरी निघून गेली होती. अनन्या व जावईबापू जेवायला येणार होते. अन स्वयंपाकघरात चार चांगले पदार्थ करताना आईची दमछाक झाली होती. त्यातच टीनानं अनन्याच्या मुलांना दुपारी पाळणाघरात ठेवण्याचा विषय काढून आगीत तेल ओतलं होतं. रात्री दहा वाजता टीना घरी आली तेव्हा बॉम्बस्फोट होणार हे नक्की होतं. मुलांना टीनानं खोलीत जायला सांगितलं. रोहित श्वास रोखून वाट बघत होता. सासू सुनेच्या भांडणात कुणाला न्याय देता येतो याचा विचार करत होता. टीनानं सरळ खुर्चीवर बसलेल्या सासूच्या पायाशी बसकन मारली. अन त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून ती रडू लागली. आई, तुम्हाला काय सांगू? हल्ली हे माझ्याशी फार वाईट वागतात. त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या त्यांच्या स्मार्ट स्त्री सहकाऱ्याशी माझी तुलना करतात. म्हणतात त्या एकट्यानं सगळं मॅनेज करतात आणि तुला काहीही करता येत नाही. त्यांची सारा नावाची मैत्रीण व सहकारी कमालीची फिगर कॉन्शियस आहे, तर रितू सुंदर आणि स्मार्ट आहे हे म्हणतात. त्यांच्याकडून शिक काहीतरी. मी तर एक घरगुती स्त्री, फक्त गृहिणी, सून, आई, मामी, भावजई, पण ठरले शेवटी गावंढळच. मला सांगा आई, मला या सगळ्या गोष्टीचं किती दुःख झालं असेल? रडून रडून टीनानं सासूचा पदर ओला करून टाकला. सासू बिचारी तिच्या हुंदक्यांनी, डोळ्यातल्या पाण्यानं आणि बोलण्यानं विरघळली होती. म्हणून मी स्वतःला त्यांच्यासारखं करायचा प्रयत्न करते आई. माझ्या मनात एक कल्पना आली आहे. टीनानं आईच्या वर्मावरच बोट ठेवलं. आईची कधीपासून इच्छा होती असं काहीतरी करायची, पण टीनानं फारसा इंटरेस्ट दाखवला नाही. म्हणताना त्यांनीही नाद सोडला होता. बाबा पक्के व्यापारी होते. काही चांगलं काम करून पैसा घरात येणार असेल तर त्यांची हरकत नव्हतीच. टीनानं सासूशी भांडणही केलं नाही. रोहितची गैरवर्तणूक लपवून त्याच्यावर उपकारच केले होते. दुसरी स्टेपही यशस्वी झाली होती. ऑक्टोबर महिन्यात भरपूर गरम झालं. हवेतला असा बदल रोहितला नेहमीच त्रासदायक ठरायचा. त्याचा दमा अन खोकला उफाळून यायचा. बिघडलेली तब्येत रुळावर यायला फार वेळ लागला. टीनानं शोधाशोध करून गल्ल्याबोळ फिरून एका आयुर्वेदिक डॉक्टरकडून औषध मिळवलं होतं. त्या औषधामुळे गेली कित्येक वर्षं रोहितला खोकल्याचा, दम्याचा त्रास झाला नव्हता. वैद्यांनी दिलेली पाल्यांची, मुळ्यांची औषधं टीना स्वतः पाट्यावर वाटून मधातून सकाळ संध्याकाळ रोहितला देत असे.
वेडीवाकडी तोंड करत रोहित ती औषधं घ्यायचा. यावेळी टीनानं वैद्यांकडून औषधं आणली नाहीत. वाटून पूड करून रोहितला खाऊ घातली नाहीत. व्हायचं तेच झालं. रोहितचा खोकला आटोक्यातच येईना. आठ दिवस खोकून खोकून तो थकून गेला. त्यात तीन दिवस तापही येत होता. डॉक्टरांची औषधं लागू पडत नव्हती. तोंडाची चव गेलेली. त्यात स्वयंपाकवाल्या बाईच्या हातचा बेचव स्वयंपाक. रोहित वैतागला होता. संतापला होता. कारण टीना त्याच्याकडे फिरकतच नव्हती. एकेकाळी त्याचं साधं डोकं दुखलं तरी ती त्याच्याजवळून हलायची नाही आणि आता तापात होता तरी कपाळावर पाण्याच्या पट्ट्या आईच ठेवत होती. टीनाची दिनचर्या अजिबात बदलली नव्हती. त्याचा ताप उतरला आणि दोन दिवसातच बाबांना ताप आला. टीना शांतपणे नव्या दिनक्रमात व्यग्र होती. आता मात्र रोहितचा संयम संपला. आता बोलायलाच हवं. आता अधिक स्वातंत्र्य मिळणार नाही. बंद कर हा सगळा तमाशा. रोहितच्या आवाजातून हुकूमत आणि संतापही होता. अन ते नाही झालं तर? नम्र सुरात अत्यंत थंडपणे टीनानं विचारलं. नाही झालं तरचा अर्थ काय? नवरा आहे मी, कळतंय का तुला? नवरा म्हणून कर्तव्यात मी कसूर केली नाही. घर आहे की धर्मशाळा? तू जे कर करत आलीस ती तुझी जबाबदारीच होती ना? अनावर संतापानं तो बोलत होता. पण प्रश्न विचारला गेला आणि टीनाला बोलायची संधी मिळाली. नाही नाही, म्हणजे मला तसं काहीच म्हणायचं नाही. पण. टीना प्रेमानं बोलत होती पण वाक्य मुद्दामच अर्धवट सोडलं तिनं. मग काही क्षणानंतर म्हणाली, ऐकायचंय मला काय म्हणायचं ते. असं करा, आरामात बसूनच बोलूयात. मी कॉफी करून आणते आणि तुमची आवडती बिस्किटंही आणते त्याच्यासोबत. ती हसत उठली आणि कॉफी करायला गेली. कॉफीचा कप त्याच्या हातात देत ती म्हणाली, हा मनुष्य स्वभावच आहे. माणूस जे देतो त्याची आठवण तो नेहमीच ठेवतो. पण त्याला जे मिळतं त्याची त्याला आठवणही राहत नाही. तुम्ही मला एक चांगलं कुटुंब दिलंत. पुन्हा पुन्हा तुम्ही ते बोलून दाखवलंत. पण ते कुटुंब तृप्त, सुखी, संतुष्ट, निरोगी, आनंदी राहावं म्हणून मी किती कष्ट घेतले ते तुम्ही सोयीस्करपणे विसरलात. पण मी असं कधी म्हणालो की तू घराच्या सुखासाठी कष्ट घेतले नाहीस म्हणून? तुझा स्वाभिमान मी कधी दुखावला? रोहित अजूनही रागातच होता. त्याच्या डोळ्यात बघत त्याचे हात हातात घेत टीना म्हणाली, मी घटस्फोट घेतला तर मला हवं ते तुम्ही द्याल हे किती सहजपणे बोललात तुम्ही रोहित. काय देणार होता तुम्ही मला? आयुष्याची ही दहा वर्षं जी केवळ मी तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी जगले. कुटुंबाचा कणा होता. स्वतःचं अस्तित्व उरलं नाही. ती दहा वर्षं आता फक्त माझ्या स्वतःच्या जगण्यासाठी तुम्ही मला परत करू शकाल?
मी तुमच्यावर स्वतःपेक्षाही अधिक प्रेम करते रोहित. लग्न झाल्या दिवसापासून माझे आयुष्य फक्त तुमच्याभोवती फिरतंय. दिवस तुमच्यापासून सुरू होतो, तुमच्यापाशी संपतो. मुलांची कस्टडी आणि काही रुपये माझ्या दहा वर्षांच्या तपश्चर्येची भरपाई असू शकत. टीनानं रडत रोहितला मिठी मारली. पण रोहित इतकं भावनाविवश झाला नाही. टीनाची मिठी सोडवून घेत तो म्हणाला, एक मिनिट, तू इथं बैस. तू गोष्टी उलट्यापालट्या करून ओव्हर रिअॅक्ट होते आहेस. तुला सारा आणि रीता नकोशा का वाटतात? तू त्यांना एक्सेप्ट का करू शकत नाहीस? मी काय प्रॉपर्टी दिलीय त्यांना? माझ्या कोणत्याही संपत्तीवर त्यांचा कुठलाही लीगल राईट नाही. आता त्यांच्या घराच्या आसपासचे, सोसायटीतले लोक मला त्यांचा नवरा म्हणून ओळखतात ते सोड. पण त्यांनीही कधी लिमिट क्रॉस केली नाही आणि घटस्फोट देण्याची गोष्ट मी बोललो नव्हतो. मी तर माझ्याकडून कमिटमेंट पूर्ण करतच होतो. मी तुम्हा तिघींपैकी कुणालाच सोडू इच्छित नाही. मला तुम्ही तिघी हव्या आहात. टीना तुच्छतेने हसली आणि बोलली, तिघींपैकी कुणालाही. तुम्ही जेव्हा त्यांच्या शहरात जाता तेव्हा तुमची कपड्यांची बॅग मी भरते. जेव्हा तुम्ही परत येता तेव्हा मळके चुरगळलेले कपड्यांचे बोळे निघतात बॅगेतून. त्या तुमचे कपडे धुवत नाहीत, कारण त्या तुम्हाला त्यांची जबाबदारी किंवा बांधिलकी मानत नाहीत. एकदा मुंबईची फ्लाईट कॅन्सल केली तुम्ही, कारण तुम्हाला ताप आला होता. कारण आजारपण निस्तरणं, सेवा करणं त्यांना जमणार नव्हतं. तुमच्या तुमच्या लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये नो ड्युटीज नो राईट्सच्या व्यवहारी प्रेमात माझ्या एकनिष्ठ प्रेमाला, कर्तव्यनिष्ठेला एकाच तागडीत तोलताय तुम्ही. त्यांच्यापासून काही लपवत नाही, त्यांना सोडणार नाही इतकं कोरडेपणाने सांगून टाकलंत आणि जिच्यापासून आयुष्यातली घोड चूक लपवली तिला सोडायला तयार झालात. त्या दोघी तुमचं प्रेम वाटून घेत असतील, कारण तेवढं प्रेमही त्या तुमच्यावर करत नाहीत. जो बंधन स्वीकारतो तोच बांधू शकतो. त्यांना बंधन नकोय म्हणूनच त्या जबाबदारीही घ्यायला तयार नाहीत. प्रेम मी केलंय तुमच्यावर. यावेळी औषध दिलं नाही तुम्हाला. तुमचा दमा, खोकला, ताप सगळं बघत ऐकत होते. किती रडले मी त्या काळात. तुमच्या खोकल्यानं माझा श्वास कोंडत होता. बोलता बोलता टीनाचा कंठ दाटून आला. मग मीही विचार केला की उगीचच घटस्फोट घेण्यात अर्थ नाही.
मांडलेला संसार फुकाफुकी मोडायचा कशाला? चूक तुमची आहे, मी का म्हणून शिक्षा भोगू? सारा अन रीता स्वतःच्या आयुष्याच्या स्वतः निर्मात्या आहेत. माझे आयुष्य तुमच्या भोवतीच फिरतंय. तुमची आवड, तुमचा आनंद, तुमचं कुटुंब, तुमचं समाधान म्हणजे तुम्ही अन फक्त तुम्हीच. स्वतःचं असं काहीच माझ्या आयुष्यात उरलं नाही, इतकी मी तुमच्यात विरघळून गेले आहे. पण जेव्हा लक्षात आलं की तिघी तुमच्या दृष्टीनं सारख्याच आहेत, तेव्हा मी विचार केला आपणही तुमच्याबरोबर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहून बघूयात. No duties, no rights. काही दिवसांसाठी मीही स्वतःचं आयुष्य स्वतःच्या कर्तबगारीवर, स्वतःच्या मर्जीनं जगून बघते. माझी आवड, माझी तृप्ती म्हणजे फक्त मी अन मीच. फेसबुकवर शाळा कॉलेजातल्या मित्रमैत्रिणींचे ग्रुप मला मोहात पाडत होते. मी त्यांना जॉईन झाले आहे. उद्या त्यांच्यापैकी कुणाबरोबर माझे संबंध अधिक निकट झाले अन ते तुम्हाला कळलं तर तुम्ही ओव्हररिॲक्ट कराल की नाही ते मी बघेन. रोहितचा चेहरा रागानं लाल झाला. म्हणजे तू मला. माझं बोलणं अजून संपलं नाही, रोहितला पूर्ण बोलू न देता तिनं म्हटलं. आणि कुठे? दोघांपैकी केवळ एकासोबत राहणं त्यांना त्रासदायक होईल हे तुम्हीच ठरवून टाकलंत. पण खरी गोष्ट त्यांना समजली तर त्यांच्या मनावर काय परिणाम होईल याचा विचार नाही केलात. आई वडील मुलांचे रोल मॉडेल असतात. त्यांच्या त्या कल्पनेला धक्का लागला तर दोन गोष्टी घडतात. एक तर मुलं फ्रस्ट्रेट होतात, डिप्रेस होतात, नाहीतर त्यांच्याच प्रमाणे वागू लागतात. तुमची करिअर माइंडेड मुलगी उद्या तुम्हाला म्हणाली की आईच्या आयुष्यापेक्षा मला स्वतंत्र, स्वावलंबी आणि मुक्त असं सारा किंवा रीताचं आयुष्यच आवडतं. मी नोकरी करेल पण लग्न न करता अमक्या तमक्याबरोबर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहीन, तर तुम्हाला ते झेपेल का? किंवा तुमचा मुलगा सून न आणता. रोहित खरोखर हादरला. हा विचार त्याच्या मनात आलाच नव्हता. फक्त आपलं निरपराधित्व सिद्ध करण्याच्या नादात तो हा पैलू विसरलाच होता. तरी त्याने संतापून विचारलं, मला धमकी देते आहेस? नाही, अजिबात नाही. फक्त जे आयुष्य तुम्ही जग जगताय त्याचे परिणाम सांगतेय. मी तुम्हाला विनवते आहे, आपला सुखाचा संसार उगाच अट्टहासापायी मोडू नका. जे घडलं ते तिथंच सोडायची तयारी असेल तर मीही सर्व विसरायला तयार आहे. कारण माझं मन, माझं शरीर, माझा आत्मा सगळ्यात तुम्हीच आहात. मी तुमच्याहून वेगळी नाही. पण जर त्यांना सोडणं तुम्हाला जमणार नसेल तर संसार मीही मोडणार नाही. पण उगीचच त्यांना थिगळं लावत बसायला मलाही जमणार नाही. स्वतंत्रपणे जगणं मला आवडतंय.
रोहितच्या हातावर थोपटून टीनानं आपलं बोलणं पूर्ण झाल्याचं सूचित केलं आणि दिवा मालवून ती शांतपणे झोपून गेली. आता बॉल रोहितच्या कोर्टात होता. निर्णय त्याला घ्यायचा होता. नेहमीची वाक्पटुता आज कामी आली नव्हती. परिणामाचं गांभीर्य लक्षात आलं होतं. कहाणी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात.